आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
तमदलगे येथे अंगणवाडी इमारतीचे माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे व युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांच्या हस्ते उद्घाटन. ही इमारत गावाची पुढील पिढी निर्माण करून मोलाची भूमिका बजावेल, राकेश खोंद्रे. लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या फंडातून आणि युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रेदादा यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे यांच्या फंडातून तमदलगे, तालुका शिरोळ येथील अंगणवाडी क्रमांक 129च्या इमारत उद्घाटन समारंभ युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे व माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित सरपंच धनाजी नंदीवाले, माजी उपसरपंच प्रणिती पाटील, माजी उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेट, अंगणवाडी सेविका, मदतनीस, कुमार विद्यामंदिर ते मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आदी उपस्थित होते. ही इमारत गावाची पुढील पिढी निर्माण करून मोलाची भूमिका बजावेल, असे राकेश खोंद्रे म्हणाले.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.